गोंदियात माजी नगरसेवक लोकेश यादव यांच्यावर गोळीबार करणाऱ्या सहापैकी चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. दोन मुख्य आरोपी अद्यापही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. लोकेश यादव दररोजप्रमाणे अकरा जानेवारीला देखील सकाळी अंडरग्राऊंड परिसरात असलेल्या हनुमान मंदिरात पूजा करून आपल्या घरी परत जायला निघाला होता. दरम्यान यवत चौकात लोकेश यादव हे थांबले असताना दोन अज्ञात आरोपींनी दुचाकी वाहनानं पाठीमागून येत त्यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात लोकेश यादव गंभीर जखमी झाले. त्यांना लगेच प्राथमिक उपचारासाठी गोंदिया जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं आणि पुढील उपचारासाठी nagpurातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. लोकेश यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी दोन आरोपी परिसरात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. पोलिसांनी या दोघांना nagpurातून तर दोघांना गोंदियातून अटक केली असून या प्रकरणातील सहापैकी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि इतर दोन मुख्य आरोपींना पोलीस लवकरच अटक करणार आहेत.
सध्या आपण चार आरोपींना याच्यामध्ये अरेस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये गणेश शर्मा वय एकवीस वर्ष राहणार कळमेश्वर, अक्षय मानकर वय अठ्ठावीस वर्ष हाही राहणार कळमेश्वर, त्याचबरोबर धनराज उर्फ रिंकू राजेंद्र राऊत आणि त्याचबरोबर आरोपी नंबर चार नागसेन बोधी मंतो या चौघांना आपण अटक केलेली आहे. यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला त्यांचा पी सी आर मिळालेला आहे.
मुख्य आरोपी कोण सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये मुख्य आरोपी सद्यस्थितीमध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन झाले त्याच्यानुसार जे निदर्शनास येते ते म्हणजे प्रशांत मेश्राम हा मूळचा राहणारा गोंदिया इथलाच आहे. त्याचबरोबर अजून एक आरोपी जो निष्पन्न होतोय तो म्हणजे रोहित मेश्राम, तोही मूळचा इथला परंतु सध्या राहणारा हल्ले मुक्काम कळमेश्वर.
किती फायर झालं होतं सर अंदाजे?
आतापर्यंत मिळालेल्या आपल्या तपासातल्या आणि प्राथमिक माहिती आणि इंट्रोगेशनमधल्या माहितीप्रमाणे एक राऊंड फायर झाला होता जो जखमीला लागलेला आहे.